कोल्हापूरच्या नागरिकांचा रस्त्याबाबतचा संताप दिवसेंदिवस वाढत असताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी मध्यरात्री अचानक शहरातील रस्त्याच्या कामाची पाहणी करून प्रशासनाला जागं केलंय. दसरा चौक ते लक्ष्मीपुरी स्वयंभू गणेश मंदिर या ठिकाणी सुरू असलेल्या कामाची मध्यरात्री तपासणी करत अनुपस्थित अधिकाऱ्यांना आणि ठेकेदाराला त्यांनी खडे बोल सुनावलेत. शहरातील रस्त्यांचा दर्जा कायम ठेवण्याची जबाबदारी प्रशासन आणि ठेकेदारांचीच असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलंय. शहरातील रस्त्यांची दुरावस्था आणि नागरिकांचा वाढता संताप लक्षात घेऊन आमदार राजेश क्षीरसागर यांनी मध्यरात्री अचानक रस्त्याच्या कामाची पाहणी केली. दसरा चौक ते स्वयंभू गणेश मंदिर लक्ष्मीपुरी परिसरातील रस्त्याचं काम सुरू असताना आमदार क्षीरसागर स्वतः घटनास्थळी पोहोचले. महत्त्वाचं म्हणजे गेल्या आठवड्यात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत क्षीरसागर यांनी स्पष्ट सूचना दिल्या होत्या की रस्त्याच्या कामाच्या वेळी अधिकारी आणि ठेकेदार उपस्थित राहणं अनिवार्य आहे. पण काल रात्री जेव्हा ते पाहणीसाठी पोहोचले तेव्हा ना अधिकारी जागेवर ना ठेकेदार. ही बाब निदर्शनाला आल्यानंतर आमदार क्षीरसागर यांनी तत्काळ संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराशी संपर्क साधून त्यांना खडे बोल सुनावले. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की निधी मंजूर करणं हे आमचं काम, पण दर्जेदार रस्ता तयार करणं ही प्रशासन आणि ठेकेदाराची जबाबदारी आहे. आता कोणतीही हयगय सहन केली जाणार नसल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.